खरं तर आज साहेब धनंजयजींनी एक चांगला प्रयोग केला. आज त्यांच्यावरती माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी शेतकरी सेनेची जबाबदारी दिली. खरं तर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण अशा आपल्या महाराष्ट्राचे वेगवेगळे विभाग आहेत आणि प्रत्येक ठिकाणची भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे, प्रत्येक ठिकाणचे प्रश्न, समस्या वेगळ्या आहेत. आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये साहेब सगळ्यात महत्त्वाचं इरिगेटेड भाग आहे. फळ पिकाचं त्या ठिकाणी उत्पन्न घेतलं जातं. या ठिकाणी प्रामुख्यानं द्राक्ष असेल, डाळिंब असेल, पेरू असेल, अशी फळं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घेतली जातात. परंतु सध्याच्या कालखंडामध्ये गेली चार वर्ष झालं अवकाळी पाऊस आणि आपत्ती व्यवस्थापनामुळे आमचा शेतकऱ्याचं कंबरडं मोडून गेला. आज आमच्या पंढरपूर तालुक्यातच बघायचं झालं तर कमीत कमी पाचशे ते सहाशे कोटीचं काम बापूसाहेब डोंगरे मला वाटतं नुकसान होत आहे. आणि मग या आपत्ती व्यवस्थापनाशी झगडा देत असताना एक चांगल्या पद्धतीची उपाययोजना शासनाच्या माध्यमातून झाली पाहिजे आणि त्या ठिकाणी शेतकऱ्याला सुद्धा चांगल्या पद्धतीने आधार मिळाला पाहिजे. मी अधिक बोलणार नाही, परंतु शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये आपण एक चांगल्या पद्धतीनं धोरण येणाऱ्या काळामध्ये घ्याल. साहेबांनी देखील अनेक योजना त्या ठिकाणी केलेल्या आहेत. एक रुपयामध्ये विमा योजना असेल, केंद्राच्या तुलनेमध्ये बरोबरच राज्याचा देखील वाटा असेल, वेळ त्या ठिकाणी कोल्ड स्टोरेज सारख्या संकल्पना असतील, मागेल त्याला शेततळ असेल, केळी पिकाचा फळ पिकामध्ये समावेश असेल, कांद्यासाठी चाळी असतील, मागेल त्याला विहीर आणि विहिरीचं देखील त्या ठिकाणी साडेतीन लाखाहून मला वाटतं भुमरे साहेबांच्या काळामध्ये पाच लाखापर्यंत त्या ठिकाणी अनुदान आपण दिलं गेलेलं आहे. अशा अनेक चांगल्या योजना आहेत, परंतु एक सक्षमपणे शेतकऱ्याचं त्या ठिकाणी जे आपत्ती व्यवस्थापासून जे नुकसान होत आहे या नुकसानीच्या बाबतीमध्ये देखील एक चांगल्या पद्धतीने उपाययोजना करण्याची गरज आहे असं मी आपल्याकडे विनंती करतो. अधिकची वेळ घेणार नाही. धनंजय जाधव साहेब त्या ठिकाणी अधिक माझ्यापेक्षा चांगलं मार्गदर्शन करतील, कारण का या शेतकरी सेनेची जबाबदारी त्यांच्याकडे आहे. आपण मला बोलायची संधी दिली त्याबद्दल मी आपलं म्हणून.